सगळ्या ग्रामीण भागातील जनतेचे या ठिकाणी तीव्र अशा भावना आहेत की बाबा कोल्हापूर शहराची हद्दवाढ आता कोणत्याही परिस्थितीत आपण करू देणे नाही. जो तुम्ही विश्वासघात हा ग्रामीण भागाचा केलेला आहे आणि जे तुम्ही आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं ते तुम्ही कुठेही पूर्ण केलेलं दिसत नाही आहे.
उपाशी पाहुण्याला आवतण तुपाशी.
आज आपल्या कोल्हापूर हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं काल आम्ही आपल्या 42 गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांची प्रमुख लोकप्रतिनिधी म्हणून यांच्या सर्वांची एक या ठिकाणी भूमिका पाचगाव गावामध्ये स्पष्ट करण्यात आलेली आहे की बाबा कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्यासाठी जो घात या काही लोकप्रतिनिधी आणि काही नेत्यांनी जो घातलेला आहे, तर बाबा हा घात कशासाठी घातलेला आहे? कारण कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्यासाठी तुम्ही ज्या शहरातील लोकांची दिशाभूल करून ज्या काही गोष्टी तुम्ही त्या लोकांना सांगत आहात, बाबा हद्दवाढ झाल्यानंतरच निधी येणार, हद्दवाढ झाल्यानंतरच विकास होणार, जर अशा काही गोष्टी असतील तर त्यांनी त्या क्लिअर लोकांपर्यंत क्लिअर कराव्यात आणि आम्हाला पण क्लिअर करून सांगाव्यात. कारण लोकांची दिशाभूल करून लोकांना बाबा हद्दवाढ विरोधी कृती समिती आणि आमच्यात कुठंतरी त्या ठिकाणी दुरावा करण्यासाठी या ठिकाणी जे काम त्यांनी करायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यासाठी त्यांनी जे शहरात प्रथम त्यांनी सुरुवात केली हद्दवाढ कृती समितीनं की बाबा ग्रामीण भागातील लोकांच्या चीड निर्माण होईल असे बोर्ड लावण्याचे, त्यांनी डिजिटल फलक लावण्याचे जे काम केले, तर त्याचा विरोध म्हणूनच आम्ही आपल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही ह्या ठिकाणी असे फलक लावण्यासाठी सुद्धा आम्ही हा काल या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर कोल्हापूर शहराची हद्दवाढ पूर्णपणे आपल्या या ग्रामीण भागातील जी शहराच्या बाउंड्रीवरची जी आमची सगळी गावं आहेत त्या सगळ्या ग्रामीण भागातील जनतेचे या ठिकाणी तीव्र अशा भावना आहेत की बाबा कोल्हापूर शहराची हद्दवाढ आता कोणत्याही परिस्थितीत आपण करू देणे नाही. कारण त्याच्या पाठीमागची कारणच तशी आहेत. तुम्ही कोल्हापूर शहराची ज्यावेळी हद्दवाढ मागच्या 7-8 वर्षापाठीमागचा हा विषय निघाला तर त्याचवेळी तुम्ही त्या ठिकाणी प्राधिकरण कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण स्थापन केलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की बाबा या 5 ते 6 वर्षामध्ये तुमचा कोल्हापूर नागरी विकास क्षेत्राच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून तुमच्या गावांचा विकासाचं मॉडेल तयार करू आणि त्याच्यानंतरच तुमचं तुम्हाला हद्दवाढीमध्ये घेऊ, असा या ठिकाणी त्यांनी विषय सांगितला. पण आज तुम्ही सर्वांनी पत्रकार बंधूंना पण माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येक गावामध्ये जायला पाहिजे आणि प्रत्येक गावातील नागरिकांना विचारलं पाहिजे की कोल्हापूर शहराच्या कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून गावांची किती विकासाची मॉडेल तयार झालीत आणि कुठले कुठले प्रकल्प गावामध्ये राबवण्यात आले प्राधिकरणाच्या माध्यमातून, हे त्यांनी फक्त तुम्ही सुद्धा लोकांना विचारून या ठिकाणी लोकांची विचार या ठिकाणी घेतले पाहिजेत. आज म्हणूनच कारण कोल्हापूर नागरी विकास स्थापन करून जो तुम्ही विश्वासघात हा ग्रामीण भागाचा केलेला आहे आणि जे तुम्ही आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं ते तुम्ही कुठेही पूर्ण केलेलं दिसत नाही आहे. म्हणूनच आज या ठिकाणी ग्रामीण भागातील जनता पेटून उठलेली आहे की बाबा तुम्ही अशी काय आश्वासनं दाखवताय, आता सुद्धा तुम्ही आश्वासन द्यायला लागलाय की तुम्हाला 1000 कोटी 500 कोटीचा निधी देऊ, त्यामध्ये तुमचा विकास करू. पहिला तुम्ही विकास करा आणि मग आम्हाला आतमध्ये घ्यायची भूमिका घ्या. आम्हाला सुद्धा मान्य आहे कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हायला पाहिजे, ठीक आहे, कधी व्हायला पाहिजे, या लोकांचा तुम्ही खरोखर बाबा या ठिकाणी विकास होणार आहे का, तर आम्हाला त्या सुविधा मिळणार आहेत का, तुम्ही आम्हाला आत घेऊन तुमच्यावर वजन निर्माण करून घेण्यापेक्षा पहिला या गावातील लोकांचं जे प्राधिकरण स्थापन केलंय त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून 500-1000 कोटी तुम्हाला काय निधी आणायचा आहे तो आणा आणि या गावाची विकासाची मॉडेल तयार करा, त्यांचे मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी चांगले उभा करा आणि मग तुम्ही आम्हाला हद्दवाढीमध्ये घेण्याचा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करा किंवा आम्ही स्वखुशीनं आम्ही हद्दवाढीमध्ये समाविष्ट होतो असं तुम्हाला त्यावेळी स्वतःहून सांगेन. बोर्डच्या माध्यमातून आम्ही आता एकच इशारा देतोय की आम्हाला हद्दवाढ कृती समितीला विनंती करायची आहे की त्यांनी ग्रामीण भागातील जनतेला चिडीस पेटणारे असे जे मुद्दे त्या ठिकाणी टाकलेले आहेत असे मुद्दे टाकून तुम्ही आम्हाला ग्रामीण भागातील जनतेला कुठेही चीड निर्माण करू नका, कारण तुम्ही जर त्या पद्धतीनं पावलं टाकाल तर आम्ही त्याच्या पुढे 2 पावलं आमची जास्त असणार आहेत, एवढंच मला त्या कृती समितीला या ठिकाणी सांगायचं आहे.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा आता चांगला तापलाय. कोल्हापूर शहरात हद्दवाढीच्या समर्थनात हद्दवाढ कृती समितीने बॅनरबाजी केल्यानंतर आता ग्रामीण भागातील गावात देखील बॅनरबाजी सुरू करण्यात आलेली आहे. हद्दवाढ कृती समितीला विरोधात किंवा त्यांच्या भूमिकेला विरोध करण्यासाठी आता हे बॅनरबाजी हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपण सध्या आहोत पाचगाव या गावी आणि पाचगावात चौकात जे बॅनर उभारलेला आहे या बॅनरमध्ये देखील हद्दवाढ कृती समितीला एक विरोधची भूमिका यावर अनेक प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलेले आहेत. शहरातील रस्ते का नाहीत, पाणी पुरवठा पुरेसा का नाही, रस्त्यावरील अनियंत्रित पार्किंग आणि अतिक्रमणाला कोण जबाबदार, सगळीकडे कचऱ्याची ढीग का आहेत, KMT मोडकळीस का आली, क्षमता होत नाही, चुकवणारे कोण आहेत, इतक्या वर्षात परीख पुलाला पर्याय का दिला नाही, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करत खरं तर हद्दवाढीला तीव्र ज्या विरोधाच्या भावना आहेत त्या हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आता गावागावात देखील या बॅनरबाजीची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आधी Kolhapur शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा द्या आणि त्यानंतर हद्दवाढीच्या पुशारक्या मारा, आता एक प्रकारचा इशारा देखील या हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहतो ही सगळी बॅनरबाजी आहे ती आता सुरू झालेली आहे. पोरगं राहिलं उपाशी, पाहुण्याला आवतन तुपाशी, अशा प्रकारे देखील एक प्रचंड भावना या हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या या वतीनं व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. खरं तर हद्दवाढ विरोधी आणि हद्दवाढ कृती समिती याच्या आता या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर या दोघांच्या मध्ये आता विरोध होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. खरं तर हद्दवाढ विरोधी कृती समितीने कोणत्याही परिस्थितीत Kolhapur शहराची हद्दवाढ करण्याचा निर्धार केलेला आहे. त्याच प्रकारे आता हद्दवाढ विरोधी कृती समितीने देखील या हद्दवाढीला विरोध करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि जर हद्दवाढ कृती समितीने जर हद्दवाढ विरोधी कृती समितीला किंवा ग्रामीण भागातील लोकांना जर डिवचण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्यांच्या पुढची दोन पावलं टाकत जशा तसं उत्तर देण्याचा इशाराही हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur, Pachgaon.